नमस्कार. सध्या देशात पहिल्या आणि दुसऱ्या दोन टप्प्याचे मतदान पार पडले आहे आणि निवडणूक आयोगाने पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याची अंतिम मतदानाची टक्केवारी जाहीर केलेली आहे. तर ती अशी आहे. पहिला टप्पा, अंदमान निकोबार जागा 1, 64.10%, अरुणाचल प्रदेश 77.68%, आसाम 5 जागेसाठी 78.25%, बिहार 4 जागेसाठी 49.26%, छत्तीसगड एका जागेसाठी 68.29%, जम्मू काश्मीर एका जागेसाठी 68.27%, लक्षद्वीप एका जागेसाठी 84.16%, मध्य प्रदेश 6 जागेसाठी 67.75%, महाराष्ट्र 5 जागेसाठी 63.71%, मणिपूर 2 जागेसाठी 76.10%, मेघालय 2 जागेसाठी 76.60%, मिझोरम 1 जागेसाठी 56.87%, नागालँड 1 जागेसाठी 57.72%, पुदुचेरी 1 जागेसाठी 78.90%, राजस्थान 12 जागेसाठी 57.65%, सिक्कीम 1 जागेसाठी 79.88%, तामिळनाडू 39 जागेसाठी 69.72%, त्रिपुरा 1 जागेसाठी 81.48%, उत्तर प्रदेश 8 जागेसाठी 61.11%, उत्तराखंड 5 जागेसाठी 57.22%, पश्चिम बंगाल 3 जागेसाठी 81.91%. 21 राज्य मिळून 102 जागेसाठी सरासरी टक्केवारी 66.14%. दुसरा टप्पा, आसाम 5 जागेसाठी 81.17%, बिहार 5 जागेसाठी 59.45%, छत्तीसगड 3 जागा 76.24%, जम्मू काश्मीर 1 जागेसाठी 72.22%, कर्नाटक 14 जागेसाठी 59.56%, केरळ 20 जागेसाठी 71.27%, मध्य प्रदेश 7 जागेसाठी 58.59%, महाराष्ट्र 8 जागेसाठी 62.71%, मणिपूर 1 जागेसाठी 84.85%, राजस्थान 13 जागेसाठी 65.3%, त्रिपुरा 1 जागेसाठी 80.36%, उत्तर प्रदेशात 8 जागेसाठी 55.19%, पश्चिम बंगाल 3 जागेसाठी 76.68% आणि एकूण 88 जागेसाठी सरासरी मतदान 66.71%.